हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाच्या वतीने मोर्चा काढून परभणीतील घटनेचा निषेध करण्यात आला. शहापूर तहसीलदार परमेश्वर कासुळे व पोलीस निरीक्षक जितेंद्र ठाकूर यांना दिले निषेधाचे निवेदन. परभणी शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरात संविधानाची प्रत ठेवण्यात आली होती. एका माथेपुरीने दहा डिसेंबर रोजी सायंकाळी साडेपाच वाजताच्या दरम्यान या संविधानाच्या प्रतीची तोडफोड करून विटंबना करण्यात आली आहे. तसेच सोमनाथ सूर्यवंशी या तरुणाचा पोलीस कोठडीत झालेला मृत्यू या दोन्ही घटनेच्या निषेधार्थ आज शहापूर शहरात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाकडून मोर्चा काढण्यात आला. या नीच वृत्तीचा व मानसिकतेचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाच्या वतीने शहापूर तहसीलदार परमेश्वर कासुळे तसेच शहापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक जितेंद्र ठाकूर यांना लेखी निवेदन देऊन या निंदनीय घटनेचा जाहीर निषेध करण्यात आला. या प्रसंगी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाचे पदाधिकारी व सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.